पण आपली जी मनात जी इच्छा होती का नाही आपण पूर्ण केली.
काय तर तुमचं Atish Mhatre युट्यूब चॅनलवरती तर बघूया, समोरच आहे ना नक्कीच एक अखंड महाराष्ट्राचा काळीज एक हजार एक नंबरचा ब्रँड मथुर आज मैदानामध्ये सज्ज झाले आणि नक्कीच एक फेरा बघितला असेल आपण, आले आले सर्वात आधी फेरा टाकला. त्याच्यानंतर आहे ना आता शर्यतीवर नाव देखील फिरवायला देखील ट्राय करतो, प्रयत्न करतो शुभम. आणि शुभम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज शर्यत होणार आहे. शर्यत जमली ना, खूप सुंदर अशी शर्यत होणार आणि नक्कीच आज मथुर आहे ना खूप शांत आहे बघा. या मथुर, या या, खूप शांत आणि एकदम आज प्रेमळ स्वभाव, कारण का आपण कितीतरी वेळेला गेलो पण एवढा शांतपणे कधी आपल्यासोबत देखील उभा राहिला नाही, परंतु आज खूप शांत आहे. आणि बघू आज मस्त शर्यत देखील होईल आणि नक्कीच भाऊ देखील आहे. नक्कीच आज आता सध्या आहे ना मथुरचा करता करता आलो भाई, बघू काय चार शब्द सांगतोय. मित्रांनो नक्कीच आहे ना आज पिसारोच्या पाठीमध्ये मथुरला आज बिंजोरला नाव सोडले, आता बॅ बॅनर तर सोडलेलाच आणि आज दाखल तरी केले. आणि बघूया सर्वात आधी आहे ना सगळा फेरा टाकला पहिला. आणि भाऊ आता सध्या मथुरच्या गोठ्यावर नवीनच आता प्रत्येक गोष्टीचं आहे ना मथुरचं देखभाल करणं, सांभाळ करणं ना प्रत्येक गोष्ट आता भाऊच करणार. भाऊ ओळख द्या सर्वात आधी,
हा हाय घाटावरचा माळशिरस तालुक्यातला निलेश.
नाव. नक्कीच. आणि आज मथुर काय म्हणजे म्हणतात ते आता अखंड महाराष्ट्राचा आता ज्यांनी वेड लावले आणि पब्लिकचा भिताड ज्याला म्हटलं जातं का आज मथुर या नावावर ना पूर्ण म्हणजे दुनिया अशी दिवाणी आहे मथुर मथुर नावाची.
हा हा हो
पण आज काय सांगणार तुम्ही, तुला ती संधी भेटले मथुरसोबत त्याची सेवा करण्याची, काय म्हणणार त्याविषयी?
हा त्याविषयी म्हणजे आपली इच्छा पूर्ण केली ना, आपण आपली जी मनात जी इच्छा होती का नाही आपण पूर्ण केली. एक ना एक दिवस म्हणलं बाईकडे जायचं आपल्याला, म्हणजे जायचं. त्या दिवशी कोरेगावचं मैदान होतं, त्याच्या आदल्या दिवशी दादांना फोन केला. दादा म्हणला असा असा विषय आहे. दादा म्हणला आपले बैल येतोय म्हणला बारा तारखेला आणि तिथनं ये म्हणला तू. मग तिथनं मी ब बैलांना तीन नंबर केला. मग तिथनं आम्ही निघालो. तिथनं परत शिरोळमध्ये दादांचं मित्र आहेत शुभम दादांचे, मग शुभम दादांचे मित्र त्या गोट्यावर थांबलो आम्ही. तिथं बैल उतरवला खाली, मग तिथनं जेवण वगैरे केलं, बैलाचा तो तिथं आराम पण झाला. मग तिथनं आम्ही निघालो. तिथनं निघालो चार म्हणजे चार साडेचार वाजता आम्ही फार्म हाऊसला पोचलो. मग तिथनं बैल उतरवला, त्याला खाया पिया घातलं. मग शुभम दादा म्हणलेत आम्ही जातो आणि काय असेल ते बैलांचं त्यांनी म्हणजे सगळे व्यवस्थित सांगून गेलेत मला ते, आम्ही उद्या आल्यावर तुला तसं नीट आम्ही सांगतो बैलाचं कसं करायचं आणि कसं नाही.
आणि आज किती साधारण किती किती दिवस झाले असतील आपल्याला आता मथुर सोबत असतो? मथुर
हा
किती दिवस झाले असतील साधारण आपण मथुर सोबत आता मथुरच्या सोबत सेवा करता मथुरची?
मथुरची सेवा म्हणजे कसं आहे, फक्त मथुरपाशी मी नसतो म्हणजे नसायचो.
आता आत्ताच जो नवीन
आता मला म्हणजे बारा तारखे म्हणजे इथं आम्ही तेरा तारखेला इथं पोचलो मी.
हां,
तेरा तारखेला आम्ही रात्री साडेचार वाजता इथं पोचलो.
हो. आणि त्याच्यानंतर आज आजवर मथुरने आता चार पाच चार ते पाच दिवस झाले, काय म्हणणार या या दिवसामध्ये मथुरचे काय अनुभव आला?
हा अनुभव म्हणजे भरपूर अनुभव आला त्याचा मला, भरपूर अनुभव घेतला मी.
आणि नक्कीच जे मथुरच्या खाण्यापिण्याचं आणि व्यवस्था कशी काय, म्हणजे नियोजन जो गोठ्यावलं नियोजन कसं असतं ते?
त्याला सकाळी खाना साडेसहा वाजता भिजू घातला का नाही, नऊ वाजेपर्यंत त्याला खाना द्यायचा. खाना देऊन झाला का नाही वैरण टाकायची, पाणी पाजायचा. पाणी पाजून झाल्यावर बैल बाहेर काढायचा, सावलीला झाडाखाली, आंब्याच्या झाडाखाली बांधायचा बैल. तिथनं बांधला का नाही तिथनं खा पाणी पाजलं तर खाया वेळ काय टाकायचं नाही. सा चार साडेचार पाचला बैल आणायचा गोठ्यानं आपला फार्म हाऊसला. फार्म हाऊसला आणला का नाही खाय टाकायचं, खाना भिजू घालायचा. परत आठ साडेआठ नऊला खाना द्यायचा. खाना बी नाही दिला का नाही मग नऊ दहा वाजता बैल गोठ्यात घ्यायचा आपल्या.
नक्कीच मित्रांनो आहे ना, मथुरचं खूप स्ट्रगल करायला लागतं, कारण का मथुरला जेव्हा आहे ना जे काय गोठ्यावरचं नियोजन असतं ना ते नियोजन खूप चांगल्या रीतीने झालं पा पार पडतात आणि तसेच त्याच्यावरती मेहनत देखील घेतली जाते.
हो
आणि आजवर तू एवढ्या दिवसातून चार ते पाच दिवस झाले तुला कसं वाटतं, म्हणजे आता तुझ्या गोठ्यावरती आता तुझं स्वप्न एक प्रकारे पूर्ण झालं असं म्हणावं लागेल, कारण का कित्येक जणांची मथुरला बघण्याची इच्छा पण पूर्ण होत नाही, पण आज तुला त्याची सेवा करण्याची संधी मिळाली, खूप चांगलं असं हे.
हा हो हा
काय म्हणणार मथुरविषयी, तू कधी बसून म्हणजे मथुरला कधी बसून लागते?
मथुर म्हणजे तुम्हाला सांगू का दादा, लॉकडाऊन पडलं होतं का नाही आपलं सगळ्यात पहिलं लॉकडाऊन, सगळ्यात पहिलं लॉकडाऊन, तिथनं बैल फर्मात आला का नाही तिथनं त्याचा फॅन टिकटॉक चाललेलं होतं का नाही आपलं टिकटॉक, तिथनं बैल चर्चेत आलाय.
हां हां
तिथनं बैल चर्चेत आला का नाही तिथनं आपण त्याचा फॅन झालोय.
नक्कीच आपण छोटीशी भावाची बाईट घेतली. नक्कीच एखाद्या दिवशी आहे ना थोडे दिवसानंतर खूप जास्त अनुभव येईल आणि तेव्हा एक निवांतपणे मोठी बाईट देखील घेऊया.
हा.
आणि खूप सुंदर असं आता शर्यत देखील जमली ना तर शंभर टक्के आपल्याला शर्यत बघायला भेटेल. मित्रांनो बघा खूप सुंदर आणि पिलदार बॉडी, देखणं रूप मथुर. मित्रांनो नक्कीच आहे ना मथुरची शर्यत देखील जमलेली आहे आणि थोड्याच वेळानंतर आहे ना मथुरची शर्यत होईल आणि नक्कीच आपल्या चॅनलवर ना सर्वात आधी व्हिडिओ बघायला भेटेल. त्यामुळे नक्कीच आताची व्हिडिओ ना सर्वात आधी अपलोड करता, त्याच्यानंतर मथुरची शर्यतीची देखील व्हिडिओ येणार आहे. आणि बघा समोरच आहे ना मथुरवरती प्रेम करणारे सर्वजण आणि मथुर देखील आता आराम करते, शर्यतीच्या आधीची शांतता आहे. काही वेळानंतरच पेरा अजून काय फिक्स नाही, समजेल थोड्या वेळात नक्कीच व्हिडिओमध्ये पुढच्या बघायला भेटेल आपल्याला.